कालपासून रद्द झालं आहे. मित्रांनो, आज आपण पाहूयात सोलापूर येथून थेट लाईव्ह बाजारभाव. मित्रांनो, आज बाजारभावामध्ये काय बदल आहे तेही मित्रांनो आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, दहा वाजले आहेत बरोबर आणि निलाव जे आहे ते सुरुवात झाले आहेत. मित्रांनो मित्रांनो आपण ह्या मालाचे बाजार पाहणार आहोत, अ, फुरसुंगी मालाचे बाजारभाव पाहणार आहोत आणि जो गरवा कांदा आहे त्याची बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो मित्रांनो एन एन डी यांच्याकडे बाजारभाव जे आहेत ते सुरू झाले आहेत. पाहूत मित्रांनो, अ, कांदा बाजारभावाची आज परिस्थिती काय आहे.
चौदह सौ रुपये बोले. हाँ, मालक कौन है?
मित्रांनो, मीडियम माल आहे, लाल कांदा आहे.
ये माल मालक कौन है?
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. पाहूयात,
चिन्ना चिन्ना लाल माल है.
अ, लाल कांदा आहे आणि क्वालिटी टाईप माल आहे मित्रांनो, पंधराशे रुपये गेला आहे.
हाँ बोले, क्या बोले?
मित्रांनो पाहूयात,
हाँ बोले, क्या बोले? आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये, नौ सौ रुपये, एक हजार रुपये, पच्चीस, पचास, पंच्याहत्तर, ग्यारह सौ रुपये, ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह, सव्वा बारह, साढ़े बारह बोले.
लाल कांद्याची लहान गोलटी आहे.
क्या लगा? साढ़े बारह सौ रुपये, साढ़े बारह, साढ़े बारह करो चिन्ना.
साडे बाराशे रुपयाने लाल कांद्याची लहान गोलटी आहे मित्रांनो. साईज खूप कमी आहे. पहा मित्रांनो कशी आहे याची क्वालिटी, एकदम लहान आहे मित्रांनो.
हाँ बोलो, आठ सौ रुपये,
पाहूयात आता मोठ्या मालाचे बाजारभाव निलाव हे आत्ता सुरू झाले आहेत मित्रांनो. चला पाहूयात मोठ्या मालाचे बाजारभाव. मित्रांनो, आपल्याला फुरसुंगी मालाचे बाजारभाव पाहायचे आहेत, लाल कांद्याचे बाजारभाव पाहायचे आहेत. मित्रांनो लाईक करा, आणखी शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल. धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
छह सौ, सात सौ, आठ सौ, नौ सौ, एक हजार,
सर्वांना नमस्कार. रवी बागल भाव वाढला का? पाहूयात का आज बाजारभाव वाढतो का काय ते.
बारह, सवा बारह, साढ़े बारह, तेरह, सवा तेरह, साढ़े तेरह, चौदह, यानी कि चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये जी एस टी करो.
रवी बागल पुणे फुरसुंगी काय भाव आहे पाहूयात. दोन मिनिट थांबा, दोन मिनिटात आपण जाणून घेऊयात बाजारभावाची काय परिस्थिती आहे.
सवा नौ बोले.
पाहूयात आता हा फुरसुंगी माल आहे, डबल पत्ती आहे, पाहूयात काय रेट जातो. धन्यवाद सर्वांचे लाईक केल्याबद्दल. पाहूयात मित्रांनो, मोठा माल आहे, काय रेट जातो.
हाँ बोलो, क्या बोले?
वो तो कैसो वार
हाँ बोलो, बारह, तेरह, चौदह, पंद्रह सौ रुपये, सवा पंद्रह, साढ़े पंद्रह, पौने सोलह, सोलह सौ रुपये, यानी क्या सोलह सौ पच्चीस, पचास रुपये, सत्रह सौ रुपये, यानी क्या सत्रह सौ रुपये, एक दो बार, दो बार.
वारे माल माले माले माले.
सर गुड जॉब हो, धन्यवाद. निर्यात चालू झाली का? एस किंग जे जे किंग म्हणत आहेत. हो, निर्यात कालपासून सुरू झाले आहे, त्याला कुठलंही शुल्क नाही आहे, निर्यात ही सुरू झाली आहे. पाहूयात मित्रांनो काय रेट जातो.
माल ये अगर वो इसलिए पड़ोगे.
हाँ
मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक करत नाही. मित्रांनो, लाईक करा, विनंती करतोय.
हाँ बोलो पंद्रह सौ रुपये, साढ़े पंद्रह सौ रुपये, सोलह सौ रुपये, सोलह सौ पच्चीस पचास पंच्याहत्तर सत्रह सौ रुपये. या देखिए सत्रह सौ पच्चीस पचास रुपये, सत्रह सौ पचास चंदे सत्रह पन्नास बराबर में चलता है, बराबर में चलता है अठारह सौ. हाँ सतराशे पन्नास दूंगा, सत्रह सौ
मित्रांनो, पाहूयात सतराशे पन्नास वरती गेलेला आहे. थोडा याच्यामध्ये थोडा लहान मिक्स पडतोय. मित्रांनो, याच्यापेक्षा पुढे एक माल आहे, चांगला आहे, पाहूयात काय रेट जातो. फक्त दोन मिनिटांमध्ये तिथं आपण पोहोचणार आहोत. मित्रांनो, पाहूयात हा माल काय रेट जातो.
फाड फाड फाड. आज हाताने गेलं नाही शेतकरी.
चलो पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ रुपये, साढ़े पंद्रह सौ रुपये, सोलह सौ रुपये,
हा पहा मा कांदा असा आहे.
साढ़े सोलह सौ रुपये, सत्रह सौ रुपये बराबर है.
कमेंट केली होती की हातात घेऊन दाखवा, हा हातात घेऊन दाखवतोय.
भाऊ
थोडी पत्ती गेलेली आहे आणि साईज थोडी कमी आहे आणि मोठा माल ही मिक्स आहे.
साढ़े सत्रह में ले लो, ले लो साढ़े सत्रह में ले लो. मैं जब जबरदस्ती करता हूँ पैसे करता काम
पाहूयात मित्रांनो किती रुपयांनी जातोय.
काय करू ते आता फरक पडला लोकांना.
नाही, एक पकडा.
मित्रांनो, दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊयात आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, निर्यात शुल्क जे आहे ते कालपासून हटलेलं आहे. विना निर्यातचं माल जे आहे ते एक्सपोर्ट काल झालेला आहे. मित्रांनो, त्याविषयी आपण आज माहिती नक्की पोहोचूयात. खंडू पाटील विचार, निवड बरोबर नाही काय निवड?
हा बोले क्या बोले म्हणून कॅन्सल केलं बरं का. हा बोले एक हजार रुपये, एक हजार ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह सव्वा तेरह साढ़े तेरह पौने चौदह चौदह सव्वा चौदह साढ़े चौदह पौने पंद्रह पंद्रह सव्वा पंद्रह साढ़े पंद्रह पौने सोलह सोळा सौ रुपये. या देखा सोळाशे. हा तुम्हाला कोण हो?
टॉप रेट ब्रो सांगतो दोन मिनिटांमध्ये टॉप रेट काय आहे आणि एक एक एप्रिल नंतर भाव वाढतील का असं विचारत आहेत. तर आज दोन एप्रिल आहे, त्यामुळे बदल काय पाहायला मिळतोय का पाहूयात. मित्रांनो, आता पाहूयात आणखीन एक नंबर क्वालिटीचे मालाचे बाजारभाव एन एन डी यांच्याकडे. मित्रांनो, हा बाहेर माल होता, आता ह्या शेलारमधला एक नंबर क्वालिटीचे माल असतात, चांगले असतात.
सिंगल पत्ती बोले तो साढ़े चौदह पंद्रह रुपये में मिलेगा.
पाहूयात काय रेट जातो.
सात आठ नौ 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 साढ़े नौ पौने दस एक हजार रुपए एक हजार रुपए एक हजार करो फेरोज. हाँ आठ सौ रुपये करो फेरोज. आइए बोलो क्या बोले पाँच छह सात आठ साढ़े आठ नौ एक हजार रुपए.
पाहूयात मित्रांनो, मोठं वक्कल आहे, काय रेट जातो?
एक हजार पच्चीस पचास रुपए एक हजार पचास ग्यारह सौ रुपए सव्वा ग्यारह साढ़े ग्यारह साढ़े ग्यारह साढ़े ग्यारह करो मगरो.
चोपन्न गोणे वक्कल आहे, कांदा फुरसुंगी आहे, पुन्हा फुरसुंगी.
भाई साहब लगो गाड़ी जरा आगे लगो. हाँ बोले क्या बोले ग्यारह बारह तेरह साढ़े तेरह चौदह सौ रुपए साढ़े चौदह पंद्रह सौ रुपए क्या देखिए पंद्रह सौ रुपये एक को बार दो बार सव्वा पंद्रह साढ़े पंद्रह पौने सोलह कहाँ गए मुस्तफा? ए तला ए तला तुम्हारे को हरीश को बोले माल उतारो
राजेश देशमुख म्हणत आहेत निर्यात शुल्काचा परिणाम झाला नाही.
ते होता देखा तो माल मत उतारो.
पाहूयात परिणाम आहे का नाही दोन मिनिटांमध्ये. उमेश गेमिंग तेज है या मंडी. पाहूयात काय आहे परिस्थिती आज. या कांद्यावर सांगूयात मित्रांनो, हा जर निलाव झाला ना, पाहूयात किती रुपयांनी जातो आणि याच्यानुसार सांगूयात आपण आज बाजारभावामध्ये काय बदल आहे.
मुस्तफा आओ जाओ जाओ मुस्तफा. हाँ बोलो सोलह सौ रुपये
राजेश देशमुख व्यापारी संख्या कमी आहे का?
चलेगा सोलह सौ रुपये एक को बार दो बार पच्चीस रुपये सोलह सौ पच्चीस बोले सोलह सौ पच्चीस रुपये सोलह सौ पच्चीस पचास रुपये मालक करो सोळाशे पन्नास मागताय.
व्यापारी थोड्या आज कमीच पाहायला मिळतात. पहा, सोळाशे पंचवीस रुपये गेला आहे,
हाँ जी एसओडी हाँ एक जी सोळाशे पन्नास एबीडी क्या ले रहे
सोळाशे पन्नास रुपयावरती गेला आहे. मित्रांनो, आज आवक आहे फक्त दोनशे दहा गाडी, आवक भी स्थिर आहे. उमेश गेमिंग हिंदी में रेट बताओ भाई एक बार. पुणे फुरसुंगी मोठा सुपर काय भाव चालू आहे पाहूया दोन मिनिटांमध्ये. उमेश साडे सोळाशे रुपये गेला आहे. हा फुरसुंगी माल होता.
एक हजार बारह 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 पौने तेरह तेरह सव्वा तेरह साढ़े तेरह पौने चौदह चौदह चलेगा चौदह सव्वा चौदह साढ़े चौदह साढ़े
पाहूया मित्रांनो, गोलटी आहे, काय रेट जाते? लाईक करा मित्रांनो, आणखीन शेतकरी जॉईन होतील.
चौदह बोले पौने पंधरा बोले पंधरा बोले पंधरा सौ को बताओ को
पंधराशे रुपयांनी गोलटी माल गेला आहे. पहा मित्रांनो, मालाची क्वालिटी कशी आहे, मीडियम आहे. मित्रांनो पाहूयात, हा फुरसुंगी माल आहे, डबल पत्ती आहे, मोठा आहे, क्वालिटी आहे मित्रांनो. काय रेट जाते पाहूयात.
सत्रह सौ एक को बार दो बार बोले बोले क्या बोले? वारे क्वालिटी, वारे क्वालिटी. हाँ बोलो, सत्रह सौ बॉय, सत्रह सौ पच्चीस बोले, सत्रह सौ पच्चीस बोले, सत्रह सौ पच्चीस रो बॉय, पचास रो बॉय, सतराशे पन्नास. या देखा सतराशे पन्नास,
उमेश गेमिंग, बहुत दूर से आप उज्जैन एम पी से हो क्या? अच्छा अच्छा, ठीक है. बहुत दूर से आपके व्हिडिओ देखते हैं लोग.
सतरा सौ पचास रुपये जाने क्या? सतरा सौ पचास रुपये बॉय.
सतराशे पन्नास रुपयावरती गेला आहे. पहा मित्रांनो, मालाची क्वालिटी कशी आहे. मीडियम माल आहे पण क्वालिटी आहे.
ओ इमरान, आराम से, आराम से, आराम से. हाँ ये मुस्तफा सतराशे पन्नास. माल क्वालिटी है गिराक नहीं है. हाँ सत्रह सौ पचास रुपये बॉय.
मित्रांनो, आज व्यापारी संख्या थोडी कमीच पाहायला मिळते, कारण तीन चार दिवस सुट्टी होती, त्यामुळे व्यापारी माल घ्यायला थोडे सरसावत नाहीत, कारण काय परिस्थिती होईल पुढे त्यामुळे थांबत आहेत.
बराबर में करो, आधे आधे करता हूँ, बराबर में करो, आधे आधे करता हूँ. बोला अठारह सौ रुपये, अठारह सौ मालक बोलो.
अठराशे रुपयेवरती गेला आहे. पहा मित्रांनो, मालाची क्वालिटी कशी आहे. मीडियम आहे पण थोडी क्वालिटी असल्यामुळे अठराशे रुपये गेला आहे. मित्रांनो, पाहूयात एन एन यांच्याकडे गोल्टी माल काय रेट जातो. मित्रांनो, पुढे एक मोठं कांद्याचं वक्कल आहे, पाहूयात काय रेट जातो. दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊयात बाजारभावाची काय परिस्थिती आहे नेमका.
बारह साढ़े बारह तेरह सव्वा तेरह साढ़े तेरह चौदह सव्वा चौदह साढ़े चौदह पौने पंद्रह पंद्रह. हाँ बोलो पंद्रह सव्वा पंद्रह साढ़े पंद्रह सोलह सौ बॉय. सोलह सौ को एस टी करो.
मित्रांनो, पंधराशे रुपये
कसा गेला?
गोल्टी गेलेली आहे. पहा, नमस्कार.
कसं गेलंय?
पंधराशे रुपये गेले. आणि मित्रांनो, हा मोठा कांदा गेला आहे अठराशे रुपयाने. पहा याची क्वालिटी कशी आहे. क्वालिटी चांगली आहे आणि माल मीडियम आहे थोडा. अठराशे रुपयाने गेला हायेस्ट मार्केट. मित्रांनो, पाहूयात पुढे एक मोठं वकल आहे फुरसुंगी कांद्याचं. ते जर याच्यावरती जाता का पाहूयात अठराशे रुपयावरती. अन्यथा मित्रांनो त्याच्यावरती जर नाही गेलं तर आज बाजारभावामध्ये घसरण आहे असे म्हणावं लागेल शनिवारच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर. पाहूयात मित्रांनो, मोठा माल आहे.
ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंद्रह साढ़े पंद्रह सोलह सौ बॉय. यानी क्या सोलह सौ एक दो आठ दो आठ यानी क्या सोलह सौ पच्चीस पचास रुपये बॉय. यानी क्या पचहत्तर सत्रह सौ बॉय. यानी क्या सत्रह सौ रुपये एक दो आठ दो आठ. बोले क्या बोले? यानी क्या सत्रह सौ बॉय.
पचास पैसा, पचास पैसा, क्वालिटी को रेट दो. पचास पैसा, पचास पैसा. फर्क पड़ेगा. हाँ मालक बोले हो, ये माल तो मालक कौन?
मित्रांनो मीडियम माल आहे, थोडा मिक्स, मोठा माल आहे, डबल पत्ते आहे, फुलसुंगी माल आहे.
खलीफा, खलीफा
मित्रांनो आवाज येतोय का? हो म्हणा, कोणीतरी कमेंट करा. आवाज येतोय ना?
ये आहे मुस्तफा आहे, मुस्तफा आहे. हाँ बोलो, क्या बोले?
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो आवाज येतोय का फक्त हो म्हणून कमेंट करा. हो योगेश डोंगरे येतोय येतोय. बापूराव ढेकणे ढकणे, ओके ओके, धन्यवाद.
ओ एस टी पचास रुपये, पचास रुपये.
खंडू पाटील येस म्हणत आहेत. हो पाहूयात काय रेट जातो.
देख रहे माल देख रहे छेड़ा, अरे कोंडे लगा रहे हो ना.
हाँ बोलो, सत्रह सौ रुपये.
मित्रांनो आज आवक आहे पण बाजारामध्ये
पचास दो पचास,
काही बदल पाहायला मिळत नाही आहे. मित्रांनो भाव नाही वाढले, पण मित्रांनो निर्यात शुल्क रद्द झाले, निर्यात चांगले होते पण बाजारभावामध्ये काही सुधारणा पाहायला मिळत नाही आहे.
साढ़े सत्रह में लो. आधे ते करतो, आधे आधे दो शुएब, आधे ते करतो.
मित्रांनो साडे सतराशे रुपयेवरती गेलेला आहे. फुरसुंगी माल आहे, डबल पत्ती आहे. पण मित्रांनो आज बाजारामध्ये काही सुधारणा पाहायला मिळत नाही आहे. मित्रांनो जर निर्यात शुल्क हटले आहे, निर्यात चांगली झाली काल, पण आज बाजारामध्ये काही सुधारणा नाही. केळं घ्या केळं ॲग्रिकल्चर म्हणत आहेत, बरोबर आहे तुमचं. शेतकऱ्यांना घात केला आहे. एकतर कर्जमाफीचे सोन्याची टोपी घातली शेतकऱ्यांना, आता का सुधारणा होत नाही व्यापाऱ्यांना विचारा. ठीक आहे, नक्की विचारूयात. मित्रांनो शेवटी अठराशे रुपयाने तो माल दिलेला आहे.
कॅमेरावाल्यालाच महागात द्या म्हणून
आणि त्याच्या दुकान त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर द्या. बाबुराव ढेकणे नक्की देऊयात. यांचं एन एन डी आडतदार आहेत. गोल्टी माल आहे, साडे चौदाशे वरती गेले आहे.
विजय जाधव सब झूठ. तसं म्हटलं तरी चालेल, कारण निर्यात शुल्क हटवले पण बाजारामध्ये काहीच सुधारणा पाहायला मिळत नाही आहे.
बोलो ग्यारह बारह सवा बारह साढ़े बारह पौने तेरह तेरह सवा तेरह साढ़े तेरह चौदह सवा चौदह साढ़े चौदह पंद्रह
शेतकऱ्यांना अपेक्षा होती, मलाही अपेक्षा होती की निर्यात शुल्क हटलंय, बाजारामध्ये तेजी येईल, पण मित्रांनो तेजी काही पाहायला मिळत नाही आहे. याच्यामध्येही कालच्या परवापेक्षा शनिवारपेक्षाही कमी पाहायला मिळत आहे.
हजार ग्यारह बारह तेरह चौदह पंद्रह साढ़े पंद्रह सोलह साढ़े सोलह सत्रह क्या देखा सोलह सत्रह साढ़े सत्रह क्या देखा पौने अठारह अठारह सौ बॉय कौन मालक बोलो अठारह
मित्रांनो फुरसुंगी माल आहे अठराशे रुपये गेला आहे. पहा मित्रांनो क्वालिटी कशी आहे.
एक हजार ग्यारह साढ़े ग्यारह
मित्रांनो अठराशे रुपयाच्या वरती आज बाजारभाव नाही आहे. जाईल एखादं वकल शंभर एक रुपयांनी जास्त, पण मित्रांनो सरासरी बाजारभाव पाहिले तर पंधराशे सोळाशे रुपयाने गोलटा गोलटी जात आहे. आणि जो एक नंबर क्वालिटीचा माल आहे सतराशे अठराशे रुपयांनी गेला आहे मित्रांनो. आणि जो लाल कांदा आहे तो जर पाहिला तर मित्रांनो आज पंधराशे रुपयांनी गेलं. पहिल्यांदा आपण एक वक्कल पाहिला आहे ते तेवढं रुप पंधराशे रुपयांनी गेलं. आणि फुरसुंगी कांदा अठराशे रुपयांनी गेला. मित्रांनो पाव्यात हा मोठा माल आहे. मित्रांनो हा जर हायेस्ट गेला तर बाजारामध्ये नक्की सुधारणा पाहायला मिळाली असे म्हणावे लागेल. पण मित्रांनो अगोदर तर पाहायला मिळाले नाही सुधारणा.
एक हजार रुपया देगा एक हजार रुपये एक हजार ग्यारह बारह तेरह चौदह पंद्रह साढ़े पंद्रह सोलह साढ़े सोलह सत्रह क्या देगा सत्रह सौ
मित्रांनो लाईक करून घ्या, आपलं शंभर लाईक आज झाले पाहिजे मित्रांनो. लाईव्हलाच भरपूर शेतकरी पाहतात पण लाईक करत नाहीत.
पचास रुपये पन्नास सतराशे पन्नास सतराशे पन्नास सतरा सौ पचास रुपये.
हाँ चला रे, चला रे, चला रे.
ऑर्डर नहीं है. हाँ बोलो सत्रह सौ बजे और बोले कितनी लाट है ये?
त्रेपन्न.
हाँ बोलो सत्रह सौ पचास रुपये.
धन्यवाद. लाईक भरपूर झाले आहेत, पस्तीस झाले आहेत. हिंदी में बोलो ये तब हम सब्सक्राइब करेंगे. अगर किसान हो तो सब्सक्राइब करो, अगर नहीं हो तो सब्सक्राइब मत करो, ऐसा कोई नहीं. किसान हो तो मैं हिंदी में आपको बता सकता हूँ कि आज रेट जो है कम ही है, बड़ा नहीं है. निर्यात शुल्क रद्द हुआ है तभी सुधारणा कुछ नहीं है. तो साढ़े सतराशे रुपये वरती गेलेलं आहे. अ, शान हरियाणा अ, किसान है हम. ओके ओके धन्यवाद. राम महाराष्ट्र में हमारे किसान जो है महाराष्ट्र के सबके सब मराठी है, इसके लिए हमको मराठी में बताना पड़ता है. हिंदी बोलेंगे वो भी नाराज होंगे, आपको मराठी में कुछ समझ में नहीं आता है, पर फिर भी हम अ, कोशिश करेंगे.
पंद्रह सौ रुपये साढ़े पंद्रह सौ रुपये सोलह सौ रुपये क्या देगा सोलह सौ पच्चीस पचास रुपये. ओ शेख सोलह सौ पचास रुपये सत्रह सौ रुपये
और थोड़ा बोलो, और थोड़ा बोलो.
सत्रह सौ रुपये.
तर मित्रांनो, आज बाजारभाव जर पाहिले तर शनिवारच्या तुलनेमध्ये घसरण आहे. मित्रांनो, सुधारणा काही नाही हा, याच्यामध्येही घसरण पाहायला मिळते. निर्यात शुल्काचा काही परिणाम नाही. मित्रांनो, साडे सतराशे रुपये माल गेला आहे. आपण मित्रांनो एन एन डी यांच्याकडे बाजारभाव दाखवले. मित्रांनो, बाजारभावामध्ये आज कुठलीही तेजी नाही. उलट शनिवारच्या तुलनेमध्ये पाहिले तर शंभर दोनशे रुपयांनी घसरण पाहायला मिळते. मित्रांनो, लाईव्ह आल्याबद्दल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ज्ञानेश्वर मुसळे यांचे निलाव दाखवा, नक्की दाखवूयात, प्रयत्न करूयात. लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो.